प्रश्न पहिला, पोटासाठी सर्वात फायदेशीर भाजी कोणती मानली जाते? पर्याय आहे ए मशरूम, बी पालक, सी मेथी, डी कोबी. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये लिहा. तुम्हाला प्रत्येक प्रश्नामागे पाच सेकंदाचा टाईम दिला जाईल. तुमची वेळ सुरू होते आत्ता. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए मशरूम. प्रश्न दुसरा, कोणता पक्षी कधीही आपला मार्ग हरवत नाही? पर्याय आहे ए पोपट, बी कावळा, सी कबूतर, डी मोर. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी कबूतर. प्रश्न तिसरा, दही खाण्यासाठी सर्वात योग्य वेळ कोणती आहे? पर्याय आहे ए रात्री, बी दुपारी, सी सकाळी, डी संध्याकाळी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी दुपारी. प्रश्न चौथा, चांद्रयान तीनची यशस्वी लँडिंग कधी झाली होती? पर्याय आहे ए बावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस, बी तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस, सी चोवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस, डी पंचवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस. प्रश्न पाचवा, रांगोळी हा कोणत्या राज्याचा लोककलेतील महत्त्वाचा भाग आहे? पर्याय आहे A Gujarat, B Maharashtra, C Bihar, D Kerala. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी महाराष्ट्र. असेच दररोज आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. प्रश्न सहावा, कोणत्या प्राण्यावर दारू ओतल्यास तो असामान्य वर्तन करू लागतो? पर्याय आहे ए उंदीर, बी साप, सी मुंगी, डी विंचू. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी विंचू. प्रश्न सातवा, मानवी शरीरातील सर्वात लहान हाड कोणते आहे? पर्याय आहे A radium, B femur, C tibia, D stapes.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी टेप्स. प्रश्न आठवा, कोणती वस्तू आहे ज्याला डोळे आहे पण पाहू शकत नाही, पाय आहे पण चालू शकत नाही, तोंड आहे पण बोलू शकत नाही? पर्याय आहे ए आरसा, बी घड्याळ, सी बाहुली, डी खुर्ची. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी बाहुली. प्रश्न नववा, वेगाने धावण्यासाठी कोणते फळ उपयुक्त ठरते? पर्याय आहे ए डाळिंब, बी पपई, सी केळे, डी चेरी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी केळे. प्रश्न दहावा, सूर्यप्रकाशात एकूण किती रंग असतात? पर्याय आहे ए नऊ, बी सात, सी आठ, डी दहा. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी सात. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, कोणती भाजी अनेक महिने खराब न होता टिकते? पर्याय आहे ए वांगे, बी भोपळा, सी कोबी, डी फ्लावर. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच आपले दररोज ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर भेटूया अशाच नवनवीन प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.